नमस्कार, मी Kumud Kadam. मी माझ्या SahityaKaar Aani Kavita या यूट्यूब चॅनलद्वारे नेहमी मराठी कवितांचे व्हिडिओ अपलोड करत असतो. जर आपण हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि जर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन ऑन करून ठेवावी, जेणेकरून मी अपलोड केलेल्या कवितांचे व्हिडिओज तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. या चॅनलद्वारे माझ्या स्वलिखित कविता प्रसारित करण्याचा माझा हेतू असतो, तो आपण सर्वांनी पाहावा, कविता ऐकाव्या, कमेंट्सद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवाव्या. जर तुम्हाला एखाद्या विषयावरती कविता ऐकायची असेल तर तसंही कळवावं. आणि एका मराठी यूट्यूबरला यूट्यूबवरती ग्रो करण्यासाठी एक सबस्क्राईब, एक लाईक आणि एक कमेंट करून सहकार्य करावं, हीच नम्र विनंती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन कवितेसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.